जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबईवरून शिर्डीला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, Mumbai ते Shirdi हे 340 किलोमीटरचे अंतर आहे. मुंबईवरून शिर्डीला एकूण 4 रेल्वे जातात. यामध्ये एक मेल एक्सप्रेस train, 2 superfast express train तर एक वंदे भारत ट्रेनचा समावेश आहे. आता आपण मुंबईवरून शिर्डीला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर 22223 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai साईनगर Shirdi वंदे भारत एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी, सोमवारी, बुधवारी, गुरुवारी, शुक्रवारी आणि शनिवारी असे आठवड्यातून 6 दिवस छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईवरून सकाळी 6 वाजून 20 मिनिटांनी सुटते. तर साईनगर शिर्डीला ही गाडी सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी पोहोचते. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai ते Shirdi हे 341 किलोमीटरचे अंतर ही गाडी 5 तास 10 मिनिटांमध्ये 4 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 12131 Dadar Sainagar Shirdi superfast express via Manmad ही गाडी प्रत्येक सोमवारी, बुधवारी आणि शनिवारी दादर सेंट्रलवरून रात्री 9 वाजून 45 मिनिटांनी सुटते. तर साईनगर शिर्डीला ही गाडी मध्यरात्री 3 वाजून 45 मिनिटांनी पोहोचते. दादर सेंट्रल ते साईनगर Shirdi हे 334 किलोमीटरचे अंतर ही गाडी 6 तासामध्ये 5 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 22147 Dadar central Sainagar Shirdi superfast express via Manmad ही गाडी प्रत्येक शुक्रवारी दादर सेंट्रलवरून रात्री 9 वाजून 45 मिनिटांनी सुटते. तर साईनगर शिर्डीला ही गाडी मध्यरात्री 3 वाजून 45 मिनिटांनी पोहोचते. दादर सेंट्रल ते साईनगर Shirdi हे 332 किलोमीटरचे अंतर ही गाडी 6 तासामध्ये 5 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 11041 Dadar central Sainagar Shirdi express via Donkod line ही गाडी प्रत्येक मंगळवारी, बुधवारी, गुरुवारी आणि शनिवारी असे आठवड्यातून 4 दिवस दादर सेंट्रलवरून रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी सुटते. तर साईनगर शिर्डीला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजून 35 मिनिटांनी पोहोचते. दादर सेंट्रल ते साईनगर Shirdi हे 439 किलोमीटरचे अंतर ही गाडी 9 तास 40 मिनिटांमध्ये 11 हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबईवरून शिर्डीला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.